बघा, चार सेंटीमीटर बाजू असलेल्या एका घनाकृती ठोकळ्यापासून एक सेंटीमीटर बाजू असलेले घनाकृती ठोकळे कापून तयार करायचे झाल्यास कमीत कमी किती वेळा कापावे लागेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. चार सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाकृतीपासून एक सेंटीमीटर बाजू असलेले घन तयार करायचे म्हणजे इथं चार वजा एक करा, उत्तर प्राप्त होते तीन. सर, इथं ही वजाबाकीच का करायची हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला. मूळ घनाकृतीची बाजू चार सेंटीमीटर आहे, लक्ष द्या, या मूळ घनाकृतीची बाजू आहे चार सेंटीमीटर. मग या घनाकृतीच्या बाजूला काप लेकरांनो तीन घातले म्हणजे तुकडे चार व्हायला लागले. बघा, हा एक तुकडा, हा एक, हा एक आणि हा एक, असे एक एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर आणि एक सेंटीमीटर असे चार तुकडे तयार व्हायला लागले एका बाजूवर तीन काप घातल्यामुळे. मग हे जे तीन उत्तर प्राप्त झालं, आता गोष्ट उत्तराप्रत जाण्याची. घनाकृतीला लांबी असते, घनाकृतीला रुंदी असते सर, घनाकृतीला उंची असते. म्हणजे या लांबी बाजूवर तीन काप, रुंदी बाजूवर तीन काप आणि उंची या बाजूवर तीन काप, याची बेरीज करा, झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे नऊ काप घालावे लागतील. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, घनफळावरील उदाहरणे, घनाकृती ठोकळा ह्या या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.